नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अकरा ते तेरा जुलैचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. सोबतच खरीप हंगामात हंगामातील पिकाची काळजी याबाबतची माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जून महिन्यातील पावसामुळे साधारणपणे ऐंशी टक्के क्षेत्रावरच्या खरीपाच्या पेरण्या ह्या पूर्ण झालेल्या आहे आणि उर्वरित पेरण्या ह्या आता जुलै महिन्यातील पावसावर पूर्ण होतील. मित्रांनो, हवामानाचा अंदाज पाहण्यापूर्वी खरीपातील पिकाची काय काळजी घ्यावी याबाबतची थोडी माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या जून महिन्यात झाल्या असतील त्या शेतकऱ्यांनी सोयाबीनवर पिकातील तणाचा बंदोबस्त करण्याकरता योग्य तणनाशकाची निवड करून फवारणी करून घ्यावी. तणनाशकाचे प्रमाण हे शिफारशीच्या प्रमाणातच घ्यावे, जेणेकरून आपल्या पिकाला शॉक बसणार नाही. मित्रांनो, जर माळं किंवा फक्त सोयाबीनच असेल आणि त्यात तूर जर नसेल तर अशा पिकामध्ये क्युरिन आणि टर्का सुपर याचं कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करत असता करत असताना पिकाला शॉक बसू नये म्हणून त्यासोबत ह्युमिक ॲसिड प्रतिपंप तीस ते पस्तीस मिली या प्रमाणात घेऊन फवारणी करावी. तसेच ज्या शेतकऱ्याची चिबाड जमीन असेल त्या शेतकरी बांधवांनी तूर पिकाची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. शेतात जास्त पाणी जमा होणार नाही याची काळजी घ्यावी आणि जर पाणी जमा झाले असेल तर ते पाणी शेताबाहेर जाईल याची व्यवस्था करून घ्यावी. तसेच जर तुरीवर मूळकुज रोग आढळून येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये प्रतिपंप पंचवीस ग्रॅम बाविस्टीन किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड प्रतिपंप तीस ग्रॅम या प्रमाणात औषध घेऊन फवारणी करून घ्यावी किंवा ड्रेंचिंग करून घ्यावी. मित्रांनो, आता हवामान अंदाज याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, अकरा जुलै रोजी महाराष्ट्रातील कोकण विभागातील ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी आणि राजापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या संपूर्ण जिल्ह्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच खानदेश विभागातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात तसेच मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, हिंगोली या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच पूर्व आणि पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, शेगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा, कारंजा, दारव्हा, नेर, डिग्रस तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक बारा जुलै रोजी महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, लातूर, नांदेड, बीड, परळी, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच बुलढाणा, खामगाव, अकोला, शेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूर, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर, मोर्शी, यवतमाळ, पुसद, दारव्हा, डिग्रस, नेर, वर्धा, पांढरकवडा तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक अकरा आणि बारा जुलै दरम्यान महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा, मध्य प्रदेश, गुजरात तसेच पश्चिम बंगाल, सिक्कीम, मेघालय, अरुणाचल प्रदेश या पहाडी राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक तेरा जुलै रो रोजी महाराष्ट्रातील वलसाड, पालघर, मुंबई, पुणे, नाशिक, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, लातूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच अकोट, अकोला, शेगाव, खामगाव, कारंजा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, पुसद, पांढरकवडा या भागात तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात भारी ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त ओडिसा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, मध्य प्रदेशचा काही भाग, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, मेघालय, अरुणाचल प्रदेश या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याकरता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करून काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. मित्रांनो, कमेंटद्वारे आपण एकमेकाशी संवाद साधू शकतो, तेव्हा कमेंट अवश्य करा. या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.